मंगळवारपासून पडलेल्या गुलाबी थंडीनंतर आज पहाटे मतदारांनी थंडीची पर्वा न करता सकाळी 7 वाजता मतदान सुरू केले. अकोला जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघात आज सकाळी 9 वाजेपर्यंत मोठ्या संख्येत मतदान झाले. अनेक मान्यवरांनी सकाळीच मतदानाचा हक्क बजावला. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघात सकाळी 7 वाजता मतदानाचा हक्क बजावला. अकोल्यात आज सकाळी शाळांच्या आवारात घंटा वाजून मतदानाची प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली. सर्वत्र शांततेत मतदान झाले. ग्रामीण आणि शहरी भागात मतदान करण्यासाठी मतदारांचा मोठा उत्साह होता. त्याचबरोबर जिल्ह्यात विविध मान्यवरांनी मतदानाचा हक्क बजावला. बाळापूर मतदारसंघातील वाडेगाव येथील मतदार केंद्र क्रमांक 208 वर सकाळी 8 वाजेपर्यंत मतदानाला सुरुवात झाली नव्हती. तांत्रिक बिघाडामुळे मतदानाला सुरुवात झाली नव्हती, अशी माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान आज सकाळी 9 वाजेपर्यंत अकोला, अमरावती आणि वाशिम जिल्ह्यातील 6 सरासरी टक्के मतदान झाले. तर अकोला जिल्ह्यातील अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात 7.20% मतदान झाले. अकोला पश्चिममध्ये 7.52% मतदान झाले. अकोटमध्ये 7.35% मतदान झाले. बाळापूरमध्ये केवळ 3% मतदान झाले. तर मूर्तिजापूर मतदारसंघात 5% मतदान झाल्याची माहिती निवडणूक विभागाने दिली आहे. आज सकाळी 9 वाजेपर्यंत वाशिमच्या तिन्ही मतदारसंघात चांगले मतदान झाले. वाशिम मंगरुळपीर 6.38% मतदान झाले. रिसोड मालेगाव 5.38% मतदान झाले. कारंजा मानोरा 4.6% मतदान झाल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे.
महाराष्ट्रातील तमाम मतदारांना माझं आव्हान आहे की आपण आपला मताचा अधिकार बजवावा, जेणेकरून आपल्या मताचं सरकार त्या ठिकाणी येऊ शकतं. आपण आपला हक्क बजवाल ही अपेक्षा मी बाळगतो. नमस्कार, जय भीम.